गुरुवारी शिउबाठाची पत्रकार परिषद होणार आहे. यावेळी Uddhav Thackeray काय बोलणार याकडे लक्ष लागलेलं आहे. Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद दुपारी एक वाजता बोलावली आहे. सेना भवन इथे ही पत्रकार परिषद होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पत्रकार परिषदेला महत्त्व आलंय. या पत्रकार परिषदेमध्ये जागा वाटपासंदर्भात देखील चर्चा होऊ शकते, बोलू शकतात. Uddhav Thackeray या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय बोलतील हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या पत्रकार परिषदेला महत्त्व आलेलं आहे. या पत्रकार परिषदेमध्ये जागा वाटपासंदर्भात देखील बोलू शकतात. त्यामुळे Uddhav Thackeray नेमकं काय बोलतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शिउबाठाची गुरुवारी पत्रकार परिषद सेना भवन इथे आयोजित करण्यात आलेली आहे. दुपारी एक वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे. यावेळी Uddhav Thackeray काय बोलतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला, या पत्रकार परिषदेला महत्त्व आलेलं आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद बोलावलेली आहे, या संदर्भातली अधिकची माहिती.
गेल्या काही दिवसात उद्धव ठाकरेंकडून मॅरेथॉन बैठका घेण्यात आल्या होत्या. विभागनिहाय ज्या बैठका होत्या त्यात ज्या विभागातील उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल माहिती घेतली गेली होती. आता याबाबतच शिवसेना ठाकरे गटाच्या बैठकीत शंभर ते एकशे पाच जागा लढण्यावरती एकमत झाल्याची आपल्याला सूत्रांनी माहिती दिली. या महाविकास आघाडीमध्ये एक शंभर ते एकशे पाच लढण्याची तयारी ही ठाकरे गटाची आहे असं त्या बैठकीत कार्यकर्त्यांचा निर्णयही झाल्याचं उद्धव ठाकरेंना त्यांनी सांगितलं.
जी
आणि आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी Uddhav Thackeray हे ऍक्शन मोडवर असणार आहेत आणि Uddhav Thackeray हे आज दुपारी एक वाजता पत्रकार परिषद घेऊन काही गोष्टी या बातम्या माहिती सांगणार आहेत आणि त्याबद्दल आज शिवसेना ठाकरे गटाचं एक थीम सॉन्ग ही तयार करण्यात आलं आहे, त्याबद्दलही माहिती देणार आहेत.
जी जी
उद्धव ठाकरेंनी गेले मागचे दहा दिवस महाराष्ट्रातील वेगळ्या वेगवेगळ्या जिल्ह्यांचा आढावा घेतला होता आणि त्याबद्दलही आज Uddhav Thackeray या पत्रकार परिषदेत माहिती देतील. त्यामुळे ही आजची पत्रकार परिषद ही महत्वाची मानली जाते. जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.